आहे बघा.
अयो, मी अजून कायच बोललेलं नसतंय किंवा.
तरी पण काय फरक पडतो म्हणतो मी, कायम तर तुझाच बरोबर असतंय की.
होय की हो. अहो, तुम्ही अजून नाराज असताय काय हो? मी आपलं माझं चूक मान्य करताय बघा, पण मला सांगा, मी कुणाचं असतंय?
हो ना, तू माझंच असतंय की.
हा, मग चूक पण तुमचंच असतंय बघा.
काय ग, मी म्हणतो माझं आणि तुझं वट्ट 36 गुण जुळतंय बघा.
होय की हो, पण त्यातलं जास्त गुण माझंच असतंय बघा.
अहो, जास्त कसलं म्हणताय, 35 गुण तर तुमच्याकडेच असतंय.
मग काय?
एक गुण फक्त आमच्याकडे असतंय.
होय किंवा एक गुण?
हा.
ते आणि कुठलं गुण असतंय व तुमच्याकडे म्हणताय मी?
माझ्याकडे एक गुण असतंय, ते म्हणजे गप्प बसण्याचं गुण असतंय.
अय्यो राम बाप.
हा.
बरं, ते असू दे, मी काय म्हणताय, सगळी माणसं.
हा.